नमस्कार. अंकशास्त्र म्हणजे काय आणि अंकशास्त्राचा आपल्या व्यक्तिगत जीवनात कसा उपयोग करायचा? पहा, आपण जर गुगलवर गेले आणि जे पी मॉर्गन म्हणून सर्च केलं तर जे पी मॉर्गन म्हणजे अमेरिकेतली सगळ्यात मोठी फायनान्शियल बँक. त्यांच्या म्हणण्यानुसार अंकशास्त्राचा वापर फक्त बिलियनेअर लोक करतात, मिलियनेअर लोक करत नाही. मग बिलियनेअर लोक करतात म्हणजे अंकशास्त्राचा वापर नेमके कुठले व्यक्ती करतात? आपण बघत असतो क्रिकेट, धोनी सात नंबरची जर्सी घालून क्रिकेट खेळायला काय येतो? जगातला सगळ्यात श्रीमंत फुटबॉल प्लेअर रोनाल्डो सात नंबरची जर्सी घालून फुटबॉल खेळतो. मुकेश अंबानी मेजर कामं हे नऊ तारखेलाच करतात. फेसबुकची जी जिओमध्ये शेअर होल्डिंग आहे ना, ती पण नऊ पॉईंट नव्याण्णव टक्केच आहे. आता मुकेश अंबानींचा जन्म एकोणीस तारखेचा, एकोणीस तारीख छोटी नाही आहे. एकोणीस तारखेची इंदिरा गांधी होती, एकोणीस तारखेचे राहुल गांधी होते, एकोणीस तारखेचे परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले होते, एकोणीस तारखेचे शिवाजी महाराज होते. मग त्यांचा जन्म एकोणीस तारखेचा, मग मुकेश अंबानीने त्यांच्या मुलीच्या मुलाचा जन्म पण एकोणीस तारखेला आणावा का? तर अंकशास्त्रानुसार आपण राकेश झुनझुनवालाचं नाव ऐकलं असेल. एकेकाळी त्या व्यक्तींना घरात एसी बसवायला पैसे नव्हते, सगळे कामं पाच तारखेलाच करायचे. एकोणावीसशे पंच्याऐंशी साली टायटनचे पाच हजार शेअर घेतले होते. एकोणावीसशे पंच्याऐंशीची बेरीज केली, एक अधिक नऊ दहा येतं, दहा अधिक आठ अठरा येतं, अठरा अधिक पाच तेवीस येतं, तेवीसची बेरीज केली तीन आणि दोन पाच येतं. शाहरुख खानकडे इतक्या गाड्या आहे, सगळ्या गाड्यांचा नंबर ट्रिपल फाईव्ह आहे. मग ह्या शास्त्रानुसार आपण आपल्या व्यक्तिगत जीवनात काय बदल करू शकतो? एक इंटरनॅशनल सर्वे झाला होता, त्या सर्वेत असं निघालं, आपण जे काही निर्णय घेतो, मग ते व्यक्तिगत जीवनात असो किंवा व्यवसायात असो, पंच्याऐंशी टक्के निर्णय हे फेल असतात. मग ते निर्णय घेण्यासाठी आपला लकी नंबर कुठला, आपला लकी कलर कुठला, कारण ज्यावेळेस आपला निर्णय चुकतो ना त्यावेळेस आपण थोडंसं नाराज होत असतो की हे असं माझ्याच बाबतीत का घडतं, माझं नशीबच खराब. तर त्याच्यासाठी आपल्याला अंकशास्त्राचा आधार घेऊन, कारण माणूस जेव्हा जन्माला आला ना तो एकच गोष्ट घेऊन आला, ती गोष्ट म्हणजे जन्मतारीख. तर आपल्या जन्मतारखेत आपल्या जीवनाच्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे. मग ते आपल्या जन्मतारखेनुसार आपला लकी कलर कुठला, लकी नंबर कुठला, त्या जन्मतारखेनुसार आपण कुठला व्यवसाय केलं पाहिजे, कुठल्या फॅकल्टीला मुलाला पाठवलं पाहिजे, त्याच्यानुसार आपण आपण शेती व्यवसाय करत असाल तर त्या आपल्या जन्मतारखेनुसार आपल्या मुलांक आणि भाग्यांकानुसार आपण कुठले पिकं लावले पाहिजे, ते कुठल्या महिन्यात लावले पाहिजे, महिन्याच्या कुठल्या तारखेला लावले पाहिजे. थोडक्यात आपला लकी कलर, आपला लकी नंबर, आपला लकी मोबाईल नंबर आपण कसा डिसाईड करू शकतो आणि त्या लकी नंबर लकी कलरचा आधार घेऊन आपण आपल्या जीवनात कसे बदल करू शकतो. तर आपल्याला ही माहिती हवी असेल तर आपण मला मेसेज करू शकतात, व्यक्तिगत स्वरूपात घेऊ शकतात किंवा फोन करू शकतात. माझा नंबर आहे ब्याण्णव झिरो एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव नऊशे पंचावन्न. ओके, धन्यवाद.